नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र आहे त्या महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडर हे मोफत दिले जात आहे. तुम्ही म्हणाल ही माहिती खोटी आहे, परंतु या संदर्भात मागे जी आर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आला होता आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह प्रूफ सुद्धा दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही सबसिडी कशी मिळणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यूट्यूब पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला याचा लाभ असा मिळणार आहे, ज्यावेळी तुम्ही गॅस सिलेंडर भरतावेळी तुम्हाला याची संपूर्ण रक्कम ही भरावी लागणार आहे, परंतु तुम्हाला केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून ही रक्कम परत सबसिडीच्या स्वरूपात ही तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर तुम्हाला तुम्ही ते लाईव्ह प्रूफ बघू शकता. अगोदर या महिलेला फक्त सहा रुपये बासष्ट पैसे एवढी सबसिडी जमा होत होती, परंतु आता या महिलेला आठशे चौदा पॉईंट अठ्ठ्याऐंशी रुपये म्हणजेच आठशे पंधरा रुपये जवळजवळ जमा झाले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता A P B H P C L L P G subsidy याच्यासमोर तुम्हाला आठशे चौदा रुपये हे जमा झालेले दिसत सुद्धा आहे.
तर कोणकोणत्या महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच ही माहिती इतर महिला भगिनींपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.